नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुगाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. या व्हिडिओमध्ये येणाऱ्या सात दिवसाचा आढावा घेणार आहोत. आत्ता सध्याला परतीचा पाऊस चालू आहे, तो पाऊस सर्वत्र पडणार आहे. येणारे सात दिवस भाग बदलत बदलत पावसाची शक्यता आहे. आणि आता सध्याला पाहायला गेलं तर महाराष्ट्रात दक्षिण बाजूने उत्तर बाजूने पावसाचा जोर वाढलेला आहे. दक्षिण बाजूने पाहायला गेलं तर इकडे गोवा साईडला आणि हुबळी, गोकाक, बागलकोट, विजापूर साईडून जोर आहे. विजाच्या कडकडासह मध्यम ते जोरदार पाऊस चालू आहे तिथं. आणि इकडे विजापूरचा पाऊस जतकडे सरकणार म्हणजे वाटतोय तसा जतपर्यंत सरकेल असा दिसतोय आणि हलका मध्यम पाऊस त्या भागात पडेल. आणि छत्रपती संभाजीनगर आणि पैठण ह्या भागातून एक पावसाचा ढग आहे आणि तो तिथंच पाऊस देऊन तिथंच विगर म्हणजे त्याची तीव्रता कमी होईल असं वाटत आहे. आणि अकोला जवळच्या पश्चिम साईडला एक ढग आहे, तोही तिथंच संपेल असं वाटत आहे. आणि अमरावती साईडला हलक्याचा ढग तयार होत आहे. साधारणतः उद्या भागात म्हणजे चोवीस तासात पाहायला गेलं, पहिला चोवीस तासाचा अंदाज पाहूया. सांगली, तासगाव, खोची, जत, रत, अथणी, कुरुंदवाड ह्या साईडला मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता, विजेचे कडकड असं. आणि इकडे शंकेश्वर, मुगलकोंड, रबकई, बनटी, खुर्ची म्हणजे कर्नाटकातून पाऊस आपल्या महाराष्ट्राकडे येतोय हे लक्षात घ्या. रेवणा, दांडेली, हुबळी, सौंदत्ती, बेळगाव, गोवा, सावंतवाडी म्हणजे परिसर आहे तो, त्या भागातून पाऊस इकडे हलका मध्यम पाऊस देत देत आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रवेश करत नाही. सांगली, कोल्हापूर आणि राजापूर ह्या भागात हलका मध्यम पाऊस व्हायची शक्यता आहे. रत्नागिरी, चिपळूण, साताराचा काही भाग हलकासा पावसाची शक्यता आहे. विटापर्यंत पावसाची शक्यता आहे. कल्याण, डोंबिवली, वाडा, इगतपुरी, पालघर, डहाणू, नाशिक ह्या परिसरातसुद्धा हलकासा किंवा हलका मध्यम पावसाचा शक्यता आहे. सर्वत्र विजेचा कडकडाचा पाऊस असणार आहे. डहाणू आणि शिलवास, वलसाड, आयवा ह्या साईडला मध्यम ते काहीसा जोरदार पावसाची शक्यता आहे. नाशिकला हलक्या पावसाची शक्यता आहे. नवापूर, नंदुरबार, डोंगर, धाडगाव ह्या साईडला सुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. उर्वरित पाहायला गेलं तर स्थानिक वातावरण बनेल आणि पावसाची शक्यता, स्थानिक वातावरण बनलं तर पावसाची शक्यता वाटते. साक्री, धुळे, मालेगाव, चाळीसगाव, मनमाड ह्या परिसरातून परिसरातून <clears throat> तसेच चाळीसगाव, वैजापूर, छत्रपती संभाजी, जालना, सिल्लोड ह्या परिसरातून सुद्धा स्थानिक वातावरण बनलं तर पावसाची शक्यता असेल असं दिसत आहे. जुन्नर, खेड, अहमदनगर, पैठण आणि इकडे श्रीरामपूर ह्या साईडला सुद्धा स्थानिक वातावरण बनून पावसाची शक्यता असेल. बीड, काईज, परळी, बार्शी, पेठ, लातूर ह्याही भागात जामखेड परिसरामध्ये हलक्याशा पावसाची शक्यता, ते पण स्थानिक वातावरण बनलं तर. पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर ह्या साईडला पावसाची शक्यता आहे हलक्याशा, का तर दक्षिणेकडून पाऊस उत्तरेकडे सरकताना दिसत आहे. लातूर, नांदेड, लोणार, पुसद, आदिलाबाद, चंद्रपूर पावसाची शक्यता तेवढी काय अशी नाही आहे, तरी पण स्थानिक वातावरण बनलं तर पावसाची शक्यता आहे. भंडारा, गोंदिया, डोंगरगड, वाराशिवनी ह्या भागात हलक्या पावसाची शक्यता आहे. स्थानिक वातावरण बनेल असं वाटतं त्या साईडला. आणि इकडं गडचिरोली, कापसी या परिसरात सुद्धा स्थानिक वातावरण बनेल आणि हलक्याच्या पावसाची शक्यता वाटत आहे. आणि पुढे पाहायला गेलं तर अहेरी, आसिफाबाद आणि ब्रह्मगड ह्या साईडला सुद्धा स्थानिक वातावरण बनून हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. हे झालं चोवीस तासाचा अंदाज. इथून एक ते तीन तारखेपर्यंतचा अंदाज असा सांगतो, पावसात कर्नाटकातून कर्नाटक भागातून पावसाला वाढ होईल आणि हुबळी त्या परिसरातून पणजी, गोवा, सांगली, हैदराबाद ह्या परिसरात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडायची शक्यता आहे. सोलापूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, नांद नाशिक, जळगाव, अकोला, चंद्रपूर परिसरामध्ये पाऊस सरकण्याची शक्यता आहे. मध्यमसा स्वरूपाचा पाऊस सरकण्याची शक्यता आहे. तीन ते परत सहा सात तारखेपर्यंत पाहायला गेलं तर पावसाचा जोर वाढेल. कर्नाटक भागातून मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. एक एक दोन ठिकाणी अतिवृष्टी होण्याची सुद्धा शक्यता कर्नाटक भागात दिसून दिसून येते. आणि इकडे गोवा परिसर, सांगली, सावंतवाडी, गडचिरोली परिसर ह्या भागातून सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगली, सोलापूर, हैदराबाद परिसरात, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, रामगुंडम, चंद्रपूर, अकोला, नाशिक, मुंबई ह्या परिसरात सुद्धा मध्यम ते जोरदार काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वाटत आहे. आणि इकडे जळगाव परिसरात नाशिक, जळगाव, अकोला, नागपूर, चंद्रपूर ह्याही भागात उत्तर साईडला सुद्धा महाराष्ट्राच्या हलका मध्यम काहीसा जोरदार विजेच्या कडकडाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे नागपूर, अकोला, नांदेड, चंद्रपूर, रामगुंडम, जगदलपूर, रायपूर ह्याही भागात स्थानिक वातावरण पावसाची शक्यता वाटते. म्हणजे परतीचा पाऊस पाऊस देऊन द्या जाणार आहे. आणि दुसरी गोष्ट, एखादं चक्रीवादळसुद्धा तयार होईल यात. बळ्ळारी, नांदेड, हैदराबाद, विजयवाडा ह्याही भागात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता दिसून येते. रोजचे अपडेट पाहत चला, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, शेअर करत चला. धन्यवाद.